नाशिक शहरातील गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी जेल रोड परिसरातील बिटको पॉईंट येथे बँक कलेक्शन करणाऱ्या व्यक्तीला अडवून त्याच्यावर हल्ला करत पंचेचाळीस हजार पाचशे रुपये लुटल्याची घटना घडली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे शाखा दोन युनिटचे हवालदार प्रकाश भालेराव यांनी तत्काळ कारवाई करत सातारच्या चार संशयितांना नाशिक रोड येथील हॉटेल रायबागजवळ ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे विश्वास श्री सुंदर, हरुण कुरेशी, भारत चौधरी आणि नशीर कमरुद्दीन असे आहेत. पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीतून ते स्पष्ट झाले आहे की या चार संशयितांकडून दोन कोयते, दोन दुचाकी, तीन मोबाईल, रोख रक्कम पंचेचाळीस हजार पाचशे रुपये हस्तगत करण्यात आले आहे. या सर्व मुद्देमालाची एकूण किंमत एक लाख ब्याऐंशी हजार रुपये होत आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आता पुढील तपास करत आहेत आणि शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी विशेष कारवाई करत आहेत. नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.